Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी वीज कोसळून दोन जणांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी झाले आहेत. मृतक वैभव देवेंद्र चौधरी वय वीस वर्ष, मुक्काम शंकरपूर हेटी. गुरुदास मनीराम गेडाम वय पन्नास वर्ष, राहणार गोवर्धन कुनघाडा. तर जखमी असलेले लेखाजी भैयाजी नैताम वय त्रेचाळीस वर्ष, मुक्काम मारोडा चामोर्शी. अंकित देवेंद्र चौधरी यांना सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे दाखल करण्यात आले आहे. एक किरकोळ जखमी असल्याची चर्चा आहे. जखमींना ग्रामीण रुग्णालय चामोर्शी येथे योग्य उपचार न मिळाल्याने नातेवाईकांनी डॉक्टरांना विचारणा करीत दवाखान्याच्या प्रशासनाबाबत रोष व्यक्त करीत यापुढे योग्य उपचार करण्याची मागणी केली आहे. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
ज्यावेळी इथं तो वीज पडलेला पेशंट आपल्या दवाखान्यामध्ये आणले होते, त्यावेळेस लोकांचा असा आरोप आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कोणत्याच म्हणजे वैद्यकीय अधिकारी हजर नव्हते.
हां हां जेव्हा आणला ना तेव्हा मीच इथं प्रेझेंट होतो. वाटलं तर तुम्ही सी सी टी व्ही check करू शकता.
आपला हा आपला परिचय सांगा सर.
मी डॉक्टर आकाश वाघमारे, वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत आहे. मला आणि नाही चेक केलं आणि व्हिडिओ कोणता तो हा जो आहे तो स्टेबल आहे पेशंट.
आता जो पेशंट त्याची काय पोझिशन आता? आता तो स्टेबल आहे.
जो वीज पडून आहे ना तो स्टेबल पेशंट आहे.
तो इथे नाही, तो रेफर केला ना त्याला.
आणि तो आणलेला तो आधीच गेला का?
हां, तो जेव्हा आणला तेव्हाच गेला होता. तर तेव्हा गेला होता, त्याचे डोळे पण हे झाले होते, म्हणजे तो पाच दहा मिनटं अगोदरच गेलेला
सर
ॲम्ब्युलन्स वगैरे होती वेळेवर?
होता.
मी काय म्हणतो सर, ज्यावेळी त्याला इथे भरती करण्यात आले त्यावेळी ॲक्च्युली त्याची परिस्थिती कशी होती, काय होता, कोणत्या अवस्थेत होता?
हा, वेळेवर. हम्म. तो जेव्हा इथं आल्याबरोबर तेव्हा तो म्हणजे मी प- सर्वात आधी आमच्या इथं ई सी जी मी चेक केलं, त्याची हार्टबीट लागली नाही मला. मी ई सी जी काढला तर ई सी जीमध्ये फ्लॅट लाईन आहे, इथं पाहू शकता तुम्ही, ही वाली ई सी जी आहे त्याची.
अरे.
हे ई सी जी काढली त्याची तर फ्लॅट लाईन आहे, तर त्याच्यामुळे आपण त्यांना मृत घोषित केलं तेव्हाच.
काहीच नाही दिसत, फ्लॅट.
तरी नातेवाईकाच्या अं, हे खातीर आपण त्याला सी पी आर दिला आहे.
मी शंकरपूर हेटीला राहतो. मला ही घटना बाजारातून कळली. नंतर लगेच मी दवाखान्यात पोहोचलो आणि तो दवाखान्यातला पेशंट जो दगावला होता आणि त्या पेशंटजवळ कोणी कोणी नाही, इथं डॉक्टर डॉक्टर हजर नाही, इथं नर्सा बरोबर तिथं काम करत नाही, चपरासी नाही. आणि आम्ही याच्यासाठी कोणाकडे जायचा आणि को कोणाकडे दात बागाचा आणि आम्ही कुठं जायचा? एवढा तालुक्याचा दवाखाना असून ढोरा डुकरासारखा इथं का कामकाज चालतो आणि इथं काही याचा असे अनेक रुग्ण दगाव गेले आहेत. आणि आपण रेफर नेता नेताच काही पेशंट दगावत जर गेले तर हा दवाखाना कशासाठी आहे आणि कोणासाठी आहे? याच्यावर जे आजच्या तारखेत जे हजर डॉक्टर आहेत त्यांच्यावर खरोखरच कठोर कारवाई झाली पाहिजे.
गाडी आल्यानंतर त्या पाच दहा मिनिटांनी इथं पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर मी अंदर नाही गेलो, गेट लावून होता. तर डॉक्टर कोणीच नव्हते. मी पाहिलो डॉक्टर कोणीच नव्हते, एक नर्स होती, एक चपराशी होता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाच दहा मिनिटांनच पाच पाच मिनिटांनच त्याच्या मोठ्या भावाची तब्येत त्याच्या मोठ्या भावाची तब्येत हलावली. त्याच्यामुळे मग त्याला रेप रेपर दिले. फक्त उपचार उपचार काहीच नाही केले, फक्त रेपर दिले. आणि रेपर दिल्यानंतर खांदावर मांडून न्यायचं का बंडीवर मांडून न्यायचं हा आम्हाला काही कळला नाही. मग आम्ही इकड तिकड धावपळ करून केलून प्रयत्न, आम्ही प्रायव्हेट गाडी बोलवलून आणि देवरी साहेबाच्या ऐवजी नेलोन, तिथे पण नाही पाठवले कोणी. तिथून पुन्हा रेफर करून गडचिरोलीला गेलो. अशी परिस्थिती आहे इथली. आणि हा रेफर दिले तर रेफर दिल्यानंतर त्याच्यावर सलाईन पाहिजे होती, त्या त्याच्यावर ॲम्ब्युलन्स पाहिजे होती, त्याच्यावर आपल्याला सलाईन लागली असती. आज तो बेसुद्धा पेशंट असल्यामुळे आम्हाला प्रायव्हेट गाडी करून न्यावा लागला. एवढा मोठा तालुका आहे, एवढे आमदार आहेत, खासदार आहेत, हा सर्व एवढी मोठी चामोर्शी शहर आहे.
आता ट्रे ट्रेसर घेऊन आलो, आम्ही स्वतःच घेऊन आलो ट्रेसर इथं.
हं. हं.
त्याच्यानंतर डॉक्टर आलेच नाही.
हं.
आता एवढंच आहे, बाकी काही नाही. आता पेशंटचं नाव वैभव देवेंद्र चौधरी.
काय पेशंटचं नाव काय? देवेंद्र चौधरी. परिस्थिती कशी, म्हणजे कोणत्या कारणामुळे त्याला दवाखान्यामध्ये आणले होते तुम्ही?
त्याच्यावर वीज पडाली.
बरं, तुम्ही आल्यानंतर इथे डॉक्टर, परिचारिका, आणखी कोणी त्या वैद्यकीय दवाखान्याच्या संबंधित कर्मचारी, अधिकारी होते काय?
परिचारिका होती आणि तर चपराशी होता, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हते.
हां, त्याला भरती करण्यासंदर्भात तुम्ही सांगितले काय?
सांगितलं. आम्ही अंदाजे साडेपाच वाजता पोहोचलो इथं. पाच वाजता वीज पडाली.
त्याच्यावर कुठल्याच प्रकारचा उपचार करण्यात आ कोणत्या प्रकारचा उपचार करण्यात आला?
कोणत्याच प्रकारचा उपचार करण्यात नाही आला. ते ई सी जी लावले होते त्यांना.
काही ना काही उपचार केले असतील ना?
आता आम्ही बाहेर होतो, दोघांनाच थांबा म्हटले.
कोण कोण होते आतमध्ये?
आतमध्ये कोण होते?
ते गेल्या त्याच्याबरोबर मोठ्या
परत तुमच्यासोबत आता कोण होते? कोण कोण होते तुमच्यासोबत? कोण होते पुन्हा नाव सांग.
नाही, त्या मोठ्या बरोबर गेल्या, बेसूद पडला.
माझ्यासोबत दुधराम काका होता. दुधराम काका आहेत का?
या या या. हो भाऊ, तुम्ही दवाखान्यामध्ये आले त्यावेळी दवाखान्यामध्ये कर्मचारी उपस्थित होते काय?
प्रणय होता. प्रणय कुठे आहे?
कर्मचारी ते नर्स होती आणि एक चपराशी होता.
हं.
आम्हीच त्याला नेलो आणि तिथं बेडवर ठेवलो.
हां हां
नंतर थोड्या वेळात ते चपराशीन वगैरे तिथं त्याला काहीतरी उपचार केले, मग आम्हाला बाहेर काढून दिले.
हां. डॉक्टर वगैरे को कोणी नव्हते त्याच्यावर?
डॉक्टर वगैरे नव्हते, कोणी कोणी नव्हते. त्याच्यानंतर पुन्हा त्याचा भाऊ आला होता तिथं, मोठा भाऊ, तो बेशुद्ध पडला. त्याच्यावर सुद्धा उपचार काही नाही झाला.
यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
त्याला डायरेक्ट gadchiroli रेफर करून टाकले.
यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
दवाखाना बेकार करायचा, डॉक्टर नाही पाहिजे. का करता मग ह्या दवाखाना उपचार नाही झाल्यावर?
तालुक्याच्या ठिकाणावर एवढापर्यंत नाही का?
एवढा मोठा तालुका दवाखाना असूनही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.